कैप्सूल, अब दर्द भी घुटने टेकेगा.
महादेव मुंडे हत्येचा तपास सीआयडीकडे देण्याच्या हालचाली सुरू. सोळा महिन्यांपूर्वी मुंडेंचा परळीत झाला होता खून. अद्याप एकाही आरोपीला अटक नाही. धनंजय मुंडेंची ईडी चौकशी करण्याची सुरेश धसांची मागणी. धस ईडीला पत्र लिहून तक्रार करणार. कृषी मंत्री असताना मुंडे आणि वाल्मिक कराडनं दोनशे कोटींची रक्कम उचलल्याचा आरोप. खोक्या उर्फ सतीश भोसलेचा नवा व्हिडिओ समोर. सुरेश धसांनी मुख्यमंत्री होण्याची व्यक्त केली इच्छा. दोन गुन्हे दाखल होऊनही सतीश भोसले फरार. मस्साजोगमध्ये Congress ची सद्भावना रॅली. देशमुखांच्या मारेकऱ्यांना कठोर कारवाईची मागणी. देशमुख कुटुंबियांसह हर्षवर्धन सपकाळांची उपस्थिती. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Eknath शिंदेंची दुपारी बैठक. सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. राज्यातील प्रमुख खनिजांच्या चाळीस खाणपट्ट्यांसंदर्भात होणार चर्चा. भावाची जेलमधून सुटका झाल्यानं जेल बाहेर फटाके फोडणं भोवलं. सोलापुरात हिरोगिरी करणाऱ्याला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी बीडमधून आहे. बीडमधील महादेव मुंडे हत्या प्रकरणासंदर्भात.